नमस्कार, dhanashri storytellerमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण नागशास्त्र एक अद्भुत गाथा या कथामालिकेचा पुढचा भाग ऐकणार आहोत. आपल्या खोलीत आल्यावर वेदांगी ऐकलेल्या गोष्टीची लिंक जोडण्याचा प्रयत्न करत करत खोलीत विचार करत असते. ती प्रत्येक छोट्यातल्या छोट्या धाग्याचा विचार करते आणि एका वहीत नोंद करून ठेवते. त्या धाग्यांचा विचार करता करता तिला रमण द्वीपची माहिती मिळते. तसेच हेही समजतं की नागराज आता रमण द्वीपवर देखील नाहीत. ती लगेच आपलं लॅपटॉप काढते आणि रमण द्वीपची माहिती शोधू लागते. वेदांगी लॅपटॉपमध्ये माहिती शोधत शोधत मनाशीच पुटपुटते, तर रमण द्वीप म्हणजे आत्ताचं सुनरख आहे तर. अच्छा, आपण इथे जर गेलो तर काहीतरी आपल्या हाती लागू शकतं. लॅपटॉपकडे बघत तीच तिचं विचारचक्र सुरू असतात. ती लगेच अनयला काय काय घडलं ते सांगते, पण ते ऐकून अनय मात्र हसू लागतो. ते बघून वेदांगीला जरा त्याचा रागच येतो आणि ती फोन ठेवून देते. वेळ रात्रीची. सगळे जेवण उरकून झोपण्याच्या तयारीत असतात. वेदांगी मात्र नागराज श्रीधरनी सांगितलेल्या रहस्याच्या विचारात मग्न असते आणि तसंच आपल्या खोलीत निघून जाते. इकडे स्वर्णलतापासून मात्र आपल्या मुलीची चलबिचल लपत नाही आणि तिला एकदम आपल्या गुरुजींचे शब्द आठवतात. स्वर्णलता काळजीत, ही कोणी साधारण मुलगी नाहीये. हिच्यात एक अलौकिक तेज आहे. हिच्या नुसतं जन्माला येण्याने ढग गडगडू लागले, मुसळधार पाऊस पडू लागला, तर पुढे ही मोठी झाल्यावर काय होईल? ही नक्कीच साधारण मुलगी नाहीये आणि म्हणूनच हिची जास्त काळजी देखील घ्यावी लागेल. हिचा जन्म मूळ नक्षत्रात झाला आहे. अशी मुलं अपार शक्तींची धनी असतात. भविष्यात हिचे जितके हितचिंतक असतील तितकेच शत्रू देखील असतील. तरी देखील ही सगळ्यांना प्रेमाने सांभाळून घेणारी असेल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे हिच्या वयाच्या 25व्या वर्षापासून हिला त्रास सुरू होईल आणि तेव्हाच हिच्या शक्ती जागृत होतील. पण तोपर्यंत हिच्यावर पूर्ण लक्ष ठेवा.
ही तुमचं खूप मोठं नाव करणार आहे. तिला वेदांगी नावाने ओळखतील. ती एकदम दचकते आणि मनाशीच पुटपुटते. स्वर्णलता, 25व्या वर्षापासून त्रास? आज रात्री 12 वाजता वेदूला 25वं लागेल. म्हणजे गुरुजींची भविष्यवाणी खरी ठरणार. तिचं एकीकडे काम चालू असतं आणि मनात वेदांगीचे विचार. तेवढ्यात वेदांगीचे वडील आशुतोषराव हॉलमध्ये येतात आणि स्वर्णलताला धीर देत म्हणतात. आशुतोष धीर देत, आपली वेदू आज 12 वाजता 25 वर्षाची होईल. दिवस किती पटकन निघून जातात नाही? एवढीशी होती पोर आपली, कधी मोठी झाली समजलंच नाही. आता तिच्यासाठी स्थळही बघायला हवीत. काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. स्वर्णलता लगेच भानावर येते आणि थोडंसं चिंतेच्या स्वरात बोलते. स्वर्णलता चिंतेने, लग्नाचं? आधी गुरुजींच्या भविष्यवाणीचं बघा. 25 वर्षांपूर्वी गुरुजी काय म्हणाले होते माहीत आहे ना? 25व्या वर्षापासून वेदांगीला त्रास सुरू होईल. मी काय म्हणते, उद्या तिचा वाढदिवस आहे, तर तिची पत्रिका दाखवूयात का आपण? उद्या गुरुजींना घरीच बोलवूयात. हे ऐकताच एक क्षण आशुतोष रावांना आपण काय बोलावं तेच समजत नाही आणि ते जिथल्या तिथे स्तब्ध उभे राहतात. त्यांच्या डोळ्यासमोर 25 वर्षांपूर्वीचं सगळं चित्र उभं राहतं. त्याच अवस्थेत दोघं एकमेकांकडे बघतात. Thank you.